पिंपरखेडमध्ये कोणाची हवा?
निकम साहेब.
का बरं देवदत्त निकम?
मग आता कवर देता एकाच माणसाला निवडून.
मग आतापर्यंत कोणाला निवडून दिलं?
आता माहित नाही का तुम्हाला?
मग आता यावेळेला नको का?
बदल काहीतरी नवीन बदल.
पवार साहेब बरोबर आहे.
आम्हाला बदल नव्हता पाहिजे, बदलचा विषय नाही, मग त्यांनी पक्ष बदली केल्यामुळे आम्ही नाही.
म्हणजे पवार साहेबांना सोडल्यामुळे.
सोडल्यामुळे.
देवदत्त निकम यांनी पण वळसे पाटलांना सोडलं नाही?
बरोबर होतो, पण आत्ता नाही.
निकम साहेबांनी सोडलं नाही का वळसे पाटलांना?
कोणी
पाटलांनी साहेबांना सोडलं.
जरी सोडला असेल पण त्यांनी पवार साहेबांना सोडलं नाही ना.
हा, तुमच्याकडे येतो मी.
आम्हाला पवार साहेब महत्वाचे.
म्हणजे दोघे एका माळ्याची मनी?
नाही ना.
दोघं कोण?
निकम आणि वळसे पाटील.
नाही नाही, कसं काय होईल?
कसं काय एका माळाचं म्हणे?
निकम साहेबांनी वळसे पाटलांना सोडलं नाही?
वळसे पाटलांना हा, आम्ही पवार साहेबांच्या मागे.
ऐका. आमची निष्ठा कुठे? शरद पवारांवरती, त्यामुळे आम्ही शरद पवार.
देवदत्त निकम एवढ्या उंचीवर गेले राजकीय, कोणाच्या सहकार्याने?
पवार साहेब.
पवार साहेब.
वळसे साहेबांनी काहीच केलं नाही?
पवार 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 साहेबांमुळे वळसे पाटील एडवोकेट.
वळसे साहेबांनी देवदत्त निकम यांना काही घडवलं नाही?
घडवले.
भीमाशंकरचं चेअरमन केलं, पवार साहेबांची चिठ्ठी आली होती.
आले असेल, आम्हाला काय माहिती.
आम्हाला माहित.
चला, देवदत्त निकम फॅन.
फॅन.
फायनल.
फायनल.
चला, मी जरा इकडे जातो. ही मंडळी जरा उत्साही आहेत. काय इकडे कोणाची हवा?
निकम साहेबांची.
का बरं देवदत्त निकमच?
आम्हाला नवीन नवीन चेहऱ्याला संधी द्यायची होती निकम साहेब म्हणून.
सुरेश भोर आहेत ना?
नाही ना, आपण निकम साहेब आमच्या मनातले आहेत ना.
असे म्हणाले वळसे पाटलांना नाराज आहे का?
पहिल्यापासून. नाही ना, आम्ही नाराज त्यांच्या पण नाही, त्यांनी पैसे बदलल्यामुळे नाराज झालोय आम्ही.
अशा पक्ष बदलला म्हणून.
हां, आम्हाला शरद पवार साहेबांनी फार दगडे जरी चिन्ह आपला उमेदवार दिला असता, आम्ही त्यांना निवडून दिला असतं. आम्ही पवार साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते.
पवार साहेबांनी पवार साहेबांनी जर ही आंबेगावची जागा शिवसेनेला सोडली, सुरेश भोरांना उमेदवारी दिली तर?
आम्हाला शरद पवार देतील, त्यांना त्यांना आम्ही मतदान करणार.
अच्छा, भाऊ, काय कोणाची हवा?
निकम साहेब.
देवदत्त निकम हे म्हणले म्हणून?
नाही नाही.
मग?
एकच नेता आहे आपला.
एकच नेता. काय कोणाची हवा? काय देवदत्त निकम यांनी काय केलं?
त्यांनी जरी काही नसलं केलं, ते सर्वसामान्य माणसाच्या जवळ येतात, जेव्हा सर्वसामान्य माणसाला भेटतात, सर्वसामान्य माणसाला न्याय भेटतो त्यांच्यापाशी. आम्ही गेल्या पंचवार्षिकला असंच त्या वळसे पाटलांनी आश्वासन दिलं, तुमचं काही काम असलं तर कोणाला घेऊन नका येऊ, डायरेक्ट आमच्यापाशी. आम्ही त्याच्यावर दोन वेळा गेलो, त्यांनी आम्हाला आतमध्ये प्रवेश दिला नाही.
कोणी प्रवेश दिला नाही?
वळसे पाटलांनी नाही दिला.
येऊ नका आतमध्ये म्हणले?
आम्ही सांगतो.
अहो, वळसे पाटील माझ्या ऑफिसमध्ये येऊ नका असं म्हणाले? काय याचा पुरावा?
त्याचेच पी आतमध्ये येऊन देते नाही.
वळसे पाटलांनी नाही, त्यांच्या चमच्यांनी.
नाही नाही, त्यांनी सांगितलं होतं ना आपल्याला का तुम्ही चमचे नका आणू.
नाही, वळसे पाटलांचे चमचे आपण जर म्हणलं, ऐका, वळसे पाटील जर चमचे म्हटलं तर देवदत्त निकम सुद्धा यापूर्वी वळसे साहेब पाटलांच्या सोबतच होते.
तुम्ही डायरेक्ट पितळी घेऊन आमच्या घ्या.
तेव्हा देवदत्त निकम पण म्हणायचे, अरे तू शिवसैनिक आहे का, तू अमक्या पक्षाचा आहे का, मग तुझं काम होणार नाही, आम्ही देवदत्त निकम यांना चमचा म्हणणार नाही. तेव्हा ते सगळे सोबत होते.
हा.
तुम्ही आता प्रश्न विचारला का नाही, वळसे साहेबांमुळं देवदत्त निकम वरती गेले का गेले? त्यांचं काम चांगलं आहे म्हणून वरती गेले ना. मग ते संचालक होते, संचालकचे चेअरमन झाले, चेअरमनचे त्यांना सभापती केलं, मग त्यांना चेअरमन पदावर का नाही ठेवलं कारखान्यावर?
इतर कार्यकर्त्यांना संधी नको?
संधी दिली, मग सभापती होते, सभापती झाल्याच्या नंतर त्यांनी का त्यांना धावलं परत सभापती पदावरती?
इतरांना संधी द्यायची असेल ना.
हा, पण संधी पण लोकांच्या मनात जे आहे, लोकांच्या मनात आहे, मग का नाही ते का नाही झाले, मग का पडले नाही बाबा सभापती? आता या बाजार समितीची निवडणूक झाली, का नाही पडले मग ते अपक्ष उभं राहून?
मग तर विधानसभेला गुरु शिष्याची लढाई झाली तर कोणाचा टांगा पलटी होईल?
हां, शिष्याचा
शिष्याचा. ते म्हणते शिष्याचा.
गुरु गुरुचा टांगा पलटी होईल.
गुरुचा टांगा पलटी होणार, गुरुचा टांगा पलटी होणार.
नाही नाही, माझा म्हणण्याचा उद्देश असा आहे, चुकीचा नाही.
नाही, त्यांना शरद पवार आणि यांच्याबद्दल म्हणायचं असं वाटलं.
शरद पवार आणि हा ऐका आता वाणी साहेब, तुमचं म्हणणे बरोबर आहे, मला पटतंय. तुम्ही म्हणले का नाही गुरुचं तेव्हा शिष्याचा, पण तालुक्यामधल्या नाही सांगत आम्ही.
याचं पार गुरु करून
आम्ही तुम्हाला मगाशी काय सांगितलं, तुम्ही दगड जरी उभा केला शरद पवारांनी तर आम्ही त्यांनाच मतदान करू.
टांगा पलटी कोणचा होईल?
तुम्ही कसे म्हणले सुरेश गोरांना जरी शिवसेनेकडून जरी तिकीट दिलं आम्ही त्यांना मतदान करू, फक्त पवार साहेबांचं म्हणून आम्ही मतदान करू.
हा,
गुरु शिष्याची लढाई झाली तर टांगा पलटी कोणाचा होईल?
हां,
गुरु कोण शिष्य कोण विचारा.
गुरु कोणता आणि शिष्य कोणता आम्हाला हे सांगा तुम्ही.
देवदत्त निकम कोणाचे गुरु का कोणाचे शिष्य?
देवदत्त निकम हे कोणाचे गुरु नाही, कोणाचे शिष्य नाही. मी तुम्हाला आत्ता सांगतो, शरद पवार जे देतील
देवदत्त निकम यांना बाळकडू वळसे पाटलांनी दिलं का नाही?
नाही दिलं, कसं म्हणता येईल, कसं म्हणता येईल?
नाही दिलं.
दिलं
देवदत्त निकम यांना घडवलं कोणी?
घडवलं ते मी सांगितलं तुम्हाला, ते त्यांच्या हां
स्वकर्तृत्वावर.
हो,
मग वळसे पाटील म्हणतील मी पण असंच माझ्या स्वकर्तृत्वावर, पवार साहेबांचं काही योगदान नाही
कसं म्हणता येईल, कसं म्हणता येईल?
मग स्वतः कडवलेला माणूस बाजूला गेला कसा काय? वळसे पाटलांपासून निकम साहेब बाजूला गेले का?
असं मी म्हणलेलो नाही. यांचं म्हणणं असं आहे, अहो हे असं म्हणाले, अहो अहो ऐका ऐका, चर्चा वास्तव झाली पाहिजे.
अब तुम्ही तर म्हणलं तुम्ही घडवले त्यांना, बाळकडू बनवलं, मग आमचं ते म्हणणे. हा नाही, चर्चा तुमचं म्हणणं आम्हाला कळलं, समजलं. पण मला हे सांगा, समजा वळसे पाटलांनी जसं शरद पवारांनी जसं वळसे पाटलांना बनवलं, मग हा मग वळसे पाटील का सोडून बाजूला गेले?
यांचं म्हणणं असं आहे, 100% वळसे पाटील हे जे आहेत ते शरद पवारांमुळेच आहेत.
हा कोण आहे?
वळसे पाटलांचे मी म्हणजे तुमचे कार्यकर्ते म्हणतात, मी वळसे पाटलांचा कार्यकर्ता नाही.
तुमचं म्हणणं बरोबर आहे का नाही? हा कार्यकर्ते म्हणतात नाही. मग आम्ही काय सांगतो तुम्हाला का आम्हाला जसं वळसे पाटलांनी जसं शरद पवारांनी वळसे पाटलांना साहेबांना घडवलं, तसं निकम साहेबांना पण घडवतील ना आता वळसे पाटलांसारखं शरद पवार.
देवदत्त निकम यांच्या चांगल्या कार्यामध्ये किंवा त्यांनी आतापर्यंत जे काही स्टेटस मिळवलंय त्याच्यामध्ये वळसे पाटलांचं काही योगदान नाही.
हा कोणाचं आहे ना, आम्ही नाही कधी म्हटलोय. पण साहेब का बाजूला झाले आम्हाला ते कळून द्या ना. तुम्ही फिरता, तुम्ही कोणाच्या अजित पवारांच्या गटात, आता आम्हाला माहिती आहे का कोणापर्यंत?
नाही साहेब कोणाच्या बाजूने गेले? अजित पवार का गेले? तुमच्यापर्यंत काय माहिती आहे?
मला आतली एवढी वटातली माहिती काय नाही,
आता बाकी तर ते आता पेपर आउट तर होतच ना बातम्यांना.
काय तुमच्या कानापर्यंत काय आहे?
अहो काय आता हे कारखानदारी आले, पुन्हा त्यांची ते गोवर्धन डेअरी आली, ह्या काय यांचे बरेच किस्से.
आणि डेअरीचा आणि वळसे पाटलांचा काय संबंध आहे?
मग गोवर्धन डेअरीचे कोणचे कोण चालू कोण मग शहांचे हे कोण लागतात?
ते शहांची आहे ना,
शरद बँकचा काय संबंध आहे?
काय संबंध आहे? अहो ते चेअरमन आहेत शरद बँकेचे.
मग आहेत पाहिजे समजा त्यांचं एकत्रित ना सर्व काही.
काहीतरी कारण असल्यामुळे ते गेली.
हां, हे सर्व सर्व त्यांच्या संस्था एकत्र असल्यामुळेच ना वळसे साहेब त्यांची असतं ना त्याचीच ना कामात.
काय काय म्हणजे तुम्हाला असं वाटतं का भागीदारी आहे?
हा मग
का विधानसभेला चित्र?
निकम साहेब.
निकम साहेबच.
ज्या पिंपरखेडचा ज्या उमेदवाराला हे ना, पिंपरखेडचा ज्या उमेदवाराला पाठिंबा ना, तो उमेदवार येणार 100%.
मग गुरुला पाठिंबा का शिष्याला?
हा? शिष्याला, शिष्याला आता.
निकम साहेब.
शिष्य शिष्य शिष्य.
आम्ही आतापर्यंत गुरुच्याच मागे होतो.
आम्ही गुरु
आम्ही आजपर्यंत गुरुला सोडून
त्यांनी ऐका, त्यांनी पक्ष सोडला नसता तर आम्ही न सांगता आम्ही
अहो, आमचे एकच गुरु आमचे गुरु पवार साहेब.
आम्ही तुम्ही म्हणता गुरु की शिष्य, आम्ही गुरु, आम्ही आंबेगाव तालुक्यामध्ये गुरु कोणाला मानलं नाही. आम्ही गुरु कोणाला मानतो? जे पक्षसृष्टीचा माणूस आहे आम्ही त्यालाच गुरु मानतो. आम्ही कोणालाही गुरु मानत नाही.
खाली किती येतील वरून
शिक्षक वर्गामध्ये आल्याच्या नंतर, शिक्षक वर्गाच्या बाहेर आल्याच्या नंतर, गेटच्या बाहेर आल्यावरती तो शिक्षक विद्यार्थ्याचा शिक्षक नसतो. तो ज्यावेळेस विद्यार्थी वर्गामध्ये जाऊन बसत त्यावेळेस त्याचा तो गुरु आहे.
तर माझी माहिती अशी आहे, खरी कुठे माहीत नाही, डिंबा धरणाचं पाणी कर्जत तालुक्यामध्ये रोहित पवारांना न्यायचं आहे, जो बोगदा घ्यायचा आहे. त्यांचं वळसे पाटलांचं म्हणणं आहे की ओव्हरफ्लोचं पाणी न्या. रोहित पवार म्हणतायत की खाली बोगदा पाडून पाणी न्यायचं. जर सगळं पाणी खाली गेलं तर आंबेगावला किंवा तुमच्या भागाला पाणी राहणार नाही, म्हणून वळसे पाटील अजित पवारांच्या सोबत गेले अशी चर्चा होते असं ते सांगतायत.
हे काही नाही, पाणी पाणी वगैरे काहीच हे नाही. त्यांना त्यांच्या अंतर्गत मी तुम्हाला मगाशी सांगितलं, त्यांच्या ज्या संस्था चालतात ह्या सर्व त्यांच्या एकत्रित एकत्रित समजा आकाश कारभार चालतो हे, त्याच्यामुळे त्यांना त्यांच्यावरती दगा आली आणि त्यांनी डायरेक्ट अजित पवार गटात त्यांनी धूळ ठोकली.
वळसे पाटलांनी आजही
हा पाण्याचा प्रश्न काय नाही, हा फक्त आता इलेक्शन पुरता लावून धरायला हा पाण्याचा प्रश्न हा बोगदा होतही नाही आणि आम्ही शिरूर आंबेगाव मंडळी होऊनही देत नाही.
ऐका ना, माझं काय म्हणणं आहे माहिती का, तुम्ही ज्यावेळेस मतदान आमच्या मागायला येता आम्ही त्यावेळेस मतदान करतो, पण तुम्ही सोडताना काय विचारत नाही आम्ही चाललो म्हणून?
सांगून जायला पाहिजे.
सांगून जायला पाहिजे ना.
मतदारांनी तुम्हाला निवडून दिलंय, त्यांच्या मताला किंमत द्यायला पाहिजे.
आम्हाला जो अधिकार तो आम्ही मागितला पाहिजे ना. बरोबर आहे नाही? त्यांना जो अधिकार जायचा एक अधिकार.
काय शरदराव, कोणाची हवा?
निकम साहेब.
का देवदत्त निकम?
काय मग आता हे गद्दार गेले सोडून, त्याच्यामुळे.
गद्दारीची व्याख्या काय?
अहो, गद्दार गेले सोडून मग आज निकम साहेबांक या गावातले 100 नंबर गावतील, यांच्या फक्त पुढे नंबर आहेत.
देवदत्त निकम यांना हे सगळं काम करायला सांगितलं होतं कोणी?
अहो, ज्यांनी आई बापाला सोडलं त्याच्या आम्ही मागं जाऊ शकत नाही.
अहो, कोणी सांगितलं म्हणजे पवार साहेबांनीच मोठं केलंय.
आपल्याला ऐका ना,
यांना नाही नाही, वळसे पाटलाला गुरुला शिष्य सोडून गेला, मग त्या शिष्याचं आम्हाला करायचंय काय?
देवदत्त निकम यांना पवार साहेबांनी मोठं केलं? मग हे देवदत्त निकम यांना पण लागू आहे.
आणि आता देवदत्त पण पवार साहेबांचे शिष्य आहे ना, आम्ही त्यांच्याच मागे उभं राहणार आहे.
तसं नाही म्हणता येत. तसं कसं काय म्हणता येत?
वळसे पाटलांचे शिष्य नव्हते
कोण
गुरु कसं काय म्हणताय पाहिजे?
देवदत्त निकम?
होते ना, पण ते पवार साहेबांबरोबर राहिले देवदत्त निकम, हे गेले ईडीला भिवून तिकडं.
पण त्यांना विचारून नाही गेले ते.
म्हणजे वळसे पाटलांनी गद्दारी केली असं म्हणायचं?
हा, 100%.
अहो, ज्याला आता आधार यायचा आहे तुम्ही त्याला सोडून गेले, ही बरोबर आहे ना? मग आम्ही काय त्यांच्याबरोबर,
पण पवार साहेबांना पुतण्या सांभाळता आला नाही हा काय 40 आमदारांचा दोष आहे?
आम्ही कोण दोष म्हणतो?
म्हणजे वळसे पाटलांची एकट्याची काय चूक आहे?
हे ऐका ना, पुतण्याला कळायला पाहिजे ना सोडून जायचं की नाही.
अहो, आवलाद नालायक निघाले म्हणून वडिलांना काय दोष द्यायचा?
पवार साहेबांची. पण ही जर माणसं जर मला सांगा तर यांचं जर यांनी स्वतः जर यांचं त्यांचं पण तेच वर खायचंच काम चाललेलं आहे अजित पवार साहेबांचं यांचं पण. आज जसं शरद पवार साहेबांनी सर्व नवीन चेहऱ्याला वळसे आपलं शरद पवार साहेबांनी समजा नवीन चेहऱ्याला संधी दिलेली, त्यामुळं आम्ही पण नवीन पिढी सर्व नवीन चेहऱ्यांच्याच पाठीमागे उभे राहणार.
आता ते म्हणतात याच्यावरती धरणार. हा पाण्याचा विषय ना धरणार करतो का म्हणले.
सगळे नवीन.
पहाटेचा शपथविधी आठवतो?
हो,
अजित पवार कोणाच्या सांगण्यावरून शपथविधीला गेलते?
ते काय आम्हाला माहिती.
सोयीचं उत्तर
हे आम्हाला माहीत असतं तर मग आम्ही सांगितलं असतं तुम्हाला.
हे, सोयीचं उत्तर
चुकीचं
अहो ते
बरं का
कशाचं उत्तर?
सत्तेसाठी का 8 वाजता शपथ घेतली.
वाणी साहेब, ओ वाणी साहेब, तुम्ही म्हणले का वळसे पाटील म्हणजे बोगदा पाडणारे, बोगदाने पाणी पाडून,
ते काय विषय होता माहिती का?
असं ते म्हणतायत.
बरं का, तर 35 वर्ष झालं साहेब इथं आमदार आहे. आमच्या इकडे जवळजवळ 10 वर्ष म्हणजे आहे, तर मंत्री 25 वर्षे.
कळमोडीचा प्रकल्प.
त्यांना जर रोहित पवाराच्या नावाने ते जर म्हणतात का रोहित पवार तिकडे बोगदा पाडून पाणी नेणारे म्हणून आम्ही दुसरे गेलो, त्यांनी ते म्हणायला नाही पाहिजे. त्यांनी उलट रोहित दादाला मोठं केलं. रोहित दादा जर 4 वर्षात, तुम्हाला इथून 150 किलोमीटर पाणी म्हणजे 150 किलोमीटर बरं का, 150 किलोमीटर जर तुम्ही इथून पाणी नेत, बरोबर का नाही? रोहित दादा इथून आता 150 किलोमीटर आहे त्यांचं हे जामखेड, 150 किलोमीटर इथून पाणी नेणार, 15 किलोमीटर तिथून बोगदा इकडं पाडणार, हे तर मान्य आहे ना. म्हणजे रोहित दादांचं नाही म्हणणं आहे का माझं नाही आहे त्याच्यात, पण जर तरी मी हे म्हणतात म्हणून, तर यांनी इथं 35 वर्षात लोणी, धामणी, खडकवाडी तिकडं खाल्लं या पट्ट्यात पाणी का दिलं नाही? हे तर काय लगेच जाऊ शकतं. जर ऐका ना, त्यांना ते त्यांच्या याच्यावर कारखाना लगेच कुठंतरी काढू शकतात, काही वळसे पाटील काही करू शकतात.
यांचा मतदारसंघ आहे.
तर वळसे पाटलांना इकडं लोणी धामणीला पाणी, पाबळला पाणी द्यायला किती अंतर आहे? जर त्यांनी जर ठरवलं तर महिन्यात पाणी जाईन.
देवदत्त निकम यांनी आठवण करून का दिली नाही?
आठवण कर, आता आठवण करतात ते त्यांच्या त्यांच्या चालूच आहे, पण आता काय
जे वळसे पाटील ऐकत नव्हते,
ना, आता ते माहीत नाही आम्हाला,
100%. अहो गुरुला कोण सांगावं लागतं का?
देवदत्त निकम यांनी आठवण केल्याचं माहिती का की बाबा इकडं आपल्याला पाणी इकडे येत नाही, लोकांच्या समस्या आहेत, वळसे साहेब सोडवा.
नाही आम्हाला नाही माहीत. नाही नाही, तू ऐका ना, निकम साहेबांनी इथं आहे ना एक लोणी धामणी तिथं 2-3 स्कीमा करून दिलेले आहे. परत इकडं खाली लिमगाव दुडे त्या साईडला स्कीम करून दिल्यात, म्हणजे त्यांनी काय पैसे नाही दिले, पण त्यांनी सांगितलं काय असं केलं तर असं काय पाणी जाईन.
आता या भागातील अनेक शेतकऱ्यांचा ऊस भीमाशंकर कारखान्याला जातो, त्यांचे शेअर्सची रक्कम अनामत म्हणून जमा आहे.
हां हां हां
देवदत्त निकम 10 वर्ष चेअरमन होते, इकडच्या लोकांना सभासद का केलं नाही?
हां हां नाही नाही, त्या काळात त्यांना करतच होते ते. ज्या वेळेस आहे ना त्यांच्या आंबेगावमध्ये सुद्धा आहे ना, आंबेगावचे सभासद त्यांनी त्या निकम साहेब होते तोवरच केले, तिथून पुढे केलेलं नाही, कोणतंच नाही केलं.
माझा प्रश्न थेट आहे, देवदत्त निकम अध्यक्ष असताना या तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे पैसे शेअर्स डिपॉझिट जमा आहेत, देवदत्त निकम यांनी त्यांना सभासद का केलं नाही?
हां हां त्यांनी हां हां त्यांनी सगळा प्रस्ताव तिकडे संकुल दिलेला आहे, साखर संकुलला सगळा प्रस्ताव रेडी सगळं झालेलं आहे. पण आता वळसे पाटलांनी का केलं नाही? आता त्यांच्या आज आता तर उलट सोपं आहे.
साहेब, अध्यक्ष कोण होतं?
ऐका ना, ऐका, त्या काळात त्यांनी प्रस्ताव गेले 14च्या नंतर त्यांचे गेलेलेच, जिथं जो मालकाची सही होईन तोच ना.
कोण मालक?
म्हणजे आता सध्या वळसे पाटील आहे, तिथून पुढं बाळासाहेब बेंडे.
अहो साहेब, निकम ज्यावेळेस अध्यक्ष होते की नाही तेव्हा ह्या लोकांना
हां, त्यावेळेस त्यांनी प्रस्ताव द्यायचं काम केलेलं आहे ना.
हे फक्त
प्रस्ताव
त्यांच्या कार्यक्षेत्रात
पाठी टाकायचं काम केलं, फक्त पाठी टाकायचं काम.
त्यांच्या वेळेस ज्यावेळेस त्यांचा कार्यकाळ होता त्यावेळेस त्यांनी तिकडे दिलेलेच आहे ना प्रस्ताव.
सभासद झाले नाही लोक.
मग आता त्यांनी इथून पुढं करा, आता तर उलट सहकार मंत्री वळसे पाटलांनी लगेच करायला पाहिजे.
साहेब वळसे पाटील करतील नाही करतील,
आणि तुम्हाला मी एकच सांगतो बरं का, वळसे पाटलांनी आता सभासद करावा तर त्यांना त्याचा काहीतरी झाला फायदा तर होईल, होणार तर नाही 100%, पण त्यांनी फायदा करून घ्यावा.
प्रश्न असा आहे, हे 100% तुमच्या मनातली इच्छा जे असेल ते.
आता मी ना वळसे पाटलांच्या वजना इतकं पेड वाटणारा माणूस आहे. वळसे पाटील यांना माझा एनी टाईम कधी पण माझं बोलणं होत होतं साहेबांचं सगळं, म्हणजे साहेब काय हे नाही त्यांचं, पण आहे ना साहेबांच्या खालचे हे चमचे
याचा झटका आहे.
यांनी साहेबांना पार आहे ना वळसे पाटलालाच.
पण वळसे पाटलांचे तुम्ही जे चमचे म्हणता त्याच्यामध्ये देवदत्त निकम नव्हते कधी?
हां, देवदत्त निकमनी कोणचा असं या बघा, देवदत्त निकम जर मी गेलो त्यांना म्हणलं मला साहेबांना भेटायचे तर ते 100% प्रयत्न करत होते. एक उदाहरण सांगतो तुम्हाला, पवार साहेब, आपला पवार साहेब इथं आले होते कुठं टाकळे आजीला, आणि मी पवार साहेबांना बैलगाडी भेट द्यायची म्हणत, बैलगाडी द्यायची म्हणून मी बैलगाडी घेऊन गेलो. तिथं घेऊन गेल्यावर सगळे नाही म्हणत होते. वळसे पाटलांना निरोप दिला, सगळे म्हणायचे की पवार साहेबांना नाही, इथं जे PI होते ते नाही म्हटले. मी ज्यावेळेस निकम साहेबांना म्हटलं का मला गाडी द्यायचीच आहे, त्यांनी वळसे पाटलांचे PAला सांगून मला तिथं वर बोलवले. म्हणजे त्यांनी कधी असंच नाही भेटून देणे. यांनी इथून हे काय करतात माहिती का, यांच्या जवळपासची समजा आमचा हे बघा हे गेले भेटायला, यांना भेटायला जे बाहेर बसून ठेवणार झाले, साहेबांना निघाले, साहेब काम आहे, साहेबांना नाही भेटायला वेळ.
आपण मूळ प्रश्नाकडे वळू पुन्हा. देवदत्त निकम अध्यक्ष असताना तुमच्या भागातल्या लोकांना सभासद का केलं नाही?
आता त्यांनी प्रयत्न केलेलाच आहे ना 14 पर्यंत.
ऐका ना साहेब,
आउटपुट काय?
ऐका ना, ऐका ना, त्या
तुम्ही
आउटपुट काय?
आता त्याचे पेपर सगळे आपल्याकडे नाही आहे, त्याची माहिती घेऊ आणि दुसऱ्या वेळेस भेटलं का तुम्हाला पूर्ण माहिती देऊ.
चला तुम्ही काय सांगताय?
काय नाही झालं, त्यांनी बोललं तेच बोलायचं होतं मला.
त्यांना साहेबांनी सांगायला पाहिजे ना, त्यांना सभासद करून घ्या.
याच्या सांग बोला.
म्हणजे म्हणजे देवदत्त निकम हे फक्त नामधारी अध्यक्ष होते?
नामदार नाही म्हणत शेवटी, ऐका एक मिनिट ऐका,
नाही नाही, त्यांच्या कार्यकाळात त्यांनी वरती केलेलं आहे ना पाठपुरावा त्याचा. जे आमच्या इथे संचालक होणार होते, जे भांडले संचालक व्हायसाठी, त्यांचाच ऊस तोडून नाही नेला वळसे पाटलांनी.
मग आडलं कुठं होतं? आडलं कुठं होतं सभासद करायला?
हा सभासद त्या दिलाय ना फॉलोअप त्यांनी त्यावेळेस निकम साहेबांनी.
निकम स्वतः निर्णय घेऊ शकत नव्हते ना, स्वतः निर्णय घेऊ शकत नव्हते, वर विचारात लागेल ना.
म्हणजे चेअरमन फक्त सयाजीराव होते, सयाजीराव होते.
चेअरमन होते, तो अधिकार त्यांना आहे, असं नाही, असं पण नाही, त्यांची बाकी पण काम आहेत ना.
मग
चेअरमनला थोडी एकाच काम हे करतं का?
साहेब अहो मासिक सभेला अर्ज येतात, सभासद करण्याच्या लोकांची यादी येते, यांना सभासद केलं पाहिजे.
बरोबर आहे. हा,
ते अध्यक्ष असताना संचालक मंडळाचा ठराव झालाय का की ह्या लोकांना सभासद केलं पाहिजे? हा तुम्हाला काही सांगायचं आहे?
बोला ना, बोला ना.
सभासद का केलं नाही?
सभासद केलं नाही म्हणजे सभासद वळसे पाटलांनी त्यांचे तिथले जवळचे पुढारी घेतले ना करून, सामान्य जनतेचं काय घेणं नाही
नाही नाही,
अध्यक्ष कोण होता?
त्यांना.
14च्या नंतर कोणतंच नाही घेत.
हा हा कोणते कधी
अध्यक्ष कोण होतं? अध्यक्ष कोण होतं?
10 वर्षांनी.
10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी.
5 वर्ष.
कोणते कारखान्याचे चेअरमन होते.
बाळासाहेब बेंडेंच्या अगोदर कोण होता अध्यक्ष?
10
देवदत्त निकम.
हा,
वर्षापूर्वी.
मग त्यांनी सभासद का केलं नाही?
कोणला त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे साखर आयुक्तालयात चेअरमन साहेबांनी हे दिलेलं आहे.
हा, त्याचे सगळे पेपर तुम्हाला
त्याची यादी पाहायला मिळेल.
पण आमदार ते असताना मला एक सांगा ना, आमदार वळसे पाटील असताना मग आमदार साहेबांना हे करून घेता नाही आलं का आम्हाला?
हा, भेटणार ना, यादी बी बघायला भेटणार.
ते म्हणायचं आमचा 39 गावांचा रोष फक्त हाच आहे, बाकी काय नाही. आज शेतकऱ्यांना कोणालाही ड्रीप द्यायला सर्वसाधारण बंदी आहे.
म्हणजे देवदत्त निकम यांची चूक नाही, वळसे पाटलांची चूक.
शिरूर तालुक्याला चूक नाही. मला सांगा ना, अहो चेअरमन कोणी असू द्या, मला एक सांगा, समजा आज कोण,
चेअरमन कोण होतं? मग चेअरमन सयाजीराव होते. जे कोण अध्यक्ष त्यावेळेस होते ते फक्त सयाजीराव.
हां मग त्यांनी करून ठेवलं असेल तसं त्यांना. आज मग चेअरमन साहेब का बाजूला पडलेत मग?
हे प्रश्न असं तुम्ही काय म्हणताय, प्रस्ताव साखर आयुक्ताला पाठवलाय
मला मला हां पाठवलं बरोबर. हां, मग यांचा जर आता आमदार कोण आहेत आज, कोण आहेत मग काय सबंध त्याला, काय काय झाले त्याला, त्यांना सभासद कोण?
दिलीप वळसे पाटील. अहो, कारखान्याचा अध्यक्ष कोण होतं
तेव्हा कोणी असू द्या, पण आता काय अडचणी आहेत कोणी?
त्या काळामध्ये का केलं नाही? त्यावेळेचे अध्यक्ष
अहो साखर आयुक्ताला सर्व प्रस्ताव दिले असताना सर्व थांबवण्याचं काम करतंय कोण?
म्हणजे देवदत्त निकम यांनी यादी पाठवली मंजुरीची आणि वळसे पाटलांनी थांबवली असा तुमचा आरोप आहे.
हां, आरोपच आहेत. मग आता आम्ही सांगतोय का 39, आमच्या 39 गावांना आजही ड्रीप द्यायला बंदी केलेली आहे.
कुठली ट्रिप कोण देत नाही?
ठिबक सिंचन कारखान्यातर्फत कारखाना देत नाही, सभासद असतानाही देते नाहीत. का देते नाहीत मग? काय केलं आम्ही? ऊस देत नाही, काय देत नाही
देवदत्त निकम संचालक आहेत, काय करतात ते?
ते करतात त्यांचे काम
साहेब, देवदत्त निकम तुमचे प्रश्न घेऊन कारखान्यावर आवाज का उठवत नाही?
मग ते म्हणून तर आम्हाला निवडून द्यायचे, आम्हाला याच्यासाठी तर निवडून द्यायचे, आवाज उठवायसाठी.
संचालक
पण आम्हाला
300 रुपये भेटले.
असताना तुमचा हा प्रश्न मार्गी का लावत नाही?
अहो त्यांचं वर्ज होऊनच देते नाही, काय चालून देते नाहीत ना, म्हणून आम्हाला नाही चालून देते काय ते साहेब वळसे, म्हणून तर आम्हाला निकम साहेबांना निवडून द्यायचे आणि आमची कामं मार्गी लावायची 39 गावांची.
त्यांचं काही चालत नाही
आणि निकम साहेबच आमदार होणार, काही झालं निकम साहेब आहे ना 100% आमदार होणार आहे.
आणि शेतकऱ्यांची काय वरच इथून पुढे
मी वळसे पाटलांचे निवडून यायसाठी पण केला होता, ऐका ना, मी निकम साहेब ते वळसे पाटील निवडून यायसाठी पण केला होता.
म्हणजे असं आहे का? मी
इथं त्यांच्या वजना इतके पेढे वाटले होते. आता पण आहे ना, जवळ निकम साहेब आमदार होत नाही तोवर केस कापणार नाही. जेव्हा आहे ना, जेव्हा ते आमदार होते तेव्हाच केस कापणार,
तुम्ही मगाशी म्हणाले देवदत्त निकम आमदार होणारच, तुम्हाला आठवतं का बघा फडणवीस काय म्हणाले होते?
होणारच.
मी पुन्हा येईन
हां, नाही नाही, पुन्हा
असं काय?
ते आले ना म्हणून
वाणी साहेब बरं का पुन्हा.
निकम साहेब नाही म्हणले, सर्वसाधारण कार्यकर्त्यांची इच्छा आहे का?
हा, सर्वसाधारण निकम साहेब आता म्हणले का, काल पण तुम्ही कार्यक्रम झाला तिथं त्यांचे शिवस्वराज्य यात्रा होती, तिथं असं म्हणलं वाटलं का कोणाला का निकम साहेब म्हणतात का मला आमदार व्हायचे, तिकीट द्या.
तिकीट द्या म्हणून.
अहो सर्वसाधारण कार्यकर्त्यासारखं ते स्वतः स्टेजवर उठून सगळं करत होते. हे इथून मागं बघा ना तुम्ही का, मी निकम साहेबांसंग असतो कोणता जा, त्यांना वाटत नाही का हा मग कधी सर्वसाधारण ते सगळे म्हणजे वाटतं दोघांना
उमेदवार आम्ही.
मग आता किती वर्ष केस कापणार नाही?
अहो ते ना आत्ताच आमदार झाल्यावर लगेच कापणार, आमदार होणारच. पवार साहेबांना सांगितले मी. हा, आमदार जयंत पाटील म्हणले लवकरात लवकर काप. हा,
म्हणजे वळसे पाटील आमदार होणारच.
निकम साहेब आमदार होणारच. काय?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.